जे देशमुख कुटुंबीय आहेत त्यांना धक्का जरी लागला तर धनंजय मुंडेंना रस्त्यावर फिरू देणार नाही, असा इशारा मनोज जरांगेंनी दिला आहे.
तर काय, त्याच्या डोक्यात फरक पडला आहे.
पण
तो वैफल्यग्रस्त झालाय. त्याच्या बोलण्याकडे कोणी लक्ष देऊ नका. तुम्ही मीडियावाल्यांनी त्याला उचललाय, त्याला काही संबंध नाही.
हॅलो, आशिष जयस्वाल साहेब, नमस्कार बोला.
कोण बोलता?
आशिष जयस्वाल साहेब बोलतो ना? आशिष जयस्वाल साहेब.
हा.
आशिष जयस्वाल साहेब, अभिनंदन मला तुमचं मंत्रीपद मिळाल्याबद्दल.
हा, कोण बोलता?
मी पाटील बोलतो सर.
कुठून?
संभाजीनगरमधून. हॅलो.
धन्यवाद.
मला ऐका ना सर.
हा.
म्हणलं आपण जरांगे पाटीलला बोललो, डोक्यामध्ये परिणाम झाला. आपण जरांगे पाटलाबद्दल असं वाईट कमेंट नका करू सर.
ठीक आहे.
आणि तुम्ही ऐका ना, हॅलो.
हा.
तुम्ही जे बोलले ना जरांगे पाटील बागले, कोणीच बोलू शकत नाही, माहिती का? तुम्ही जे बोलली हिंमत नाही साहेब, तुमची दाद दिला पाहिजे. हॅलो.
ठीक आहे ना. ठीक आहे.
म्हणून तुम्हाला म्हणतो, तू मादरचोद होते, तू हलकटे मादरचोद. हॅलो.
हा हा.
हा, मादरचोद होते तू आशिष जयस्वाल, तू बेंचोत काय ना म्हणलं रे? मराठा समाजाच्या एवढ्या मोठ्या नेत्यावर आरोप करतो तू. इतकी गाणं भरली तुझी. हॅलो.
हा हा.
इतकी गाणं भरली की तुझी, म्हणजे आता कसं बोलत का? अहो, शिंदे साहेब जरांगे पाटील पाटील बोलतात, तू इतकी मंत्री झाली, इतकी मंत्री.
संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्यावर डोक्यावर परिणाम झाला असं वक्तव्य बोलणाऱ्या आशिष जयस्वाल, राज्यमंत्री रामटेक यांना चांगलंच जाब विचारत रमेश पाटील.
कोकणातील जे देशमुख कुटुंबीय आहेत त्यांना धक्का जरी लागला तर धनंजय मुंडेंना रस्त्यावर फिरू देणार नाही, असा इशारा मनोज जरांगेंनी दिला आहे.
तर काय, त्याच्या डोक्यात फरक पडला आहे.
पण
तो वैफल्यग्रस्त झालाय. त्याच्या बोलण्याकडे कोणी लक्ष देऊ नका. तुम्ही मीडियावाल्यांनी त्याला उचललाय, त्याला काही संबंध नाही.
हॅलो, आशिष जयस्वाल साहेब, नमस्कार बोला.
कोण बोलता?
आशिष जयस्वाल साहेब बोलतो ना? आशिष जयस्वाल साहेब.
हा.
आशिष जयस्वाल साहेब, अभिनंदन मला तुमचं मंत्रीपद मिळाल्याबद्दल.
हा, कोण बोलता?
मी पाटील बोलतो सर.
कुठून?
संभाजीनगरमधून. हॅलो.
धन्यवाद.
मला ऐका ना सर.
हा.
म्हणलं आपण जरांगे पाटीलला बोललो, डोक्यामध्ये परिणाम झाला. आपण जरांगे पाटलाबद्दल असं वाईट कमेंट नका करू सर.
ठीक आहे.
आणि तुम्ही ऐका ना, हॅलो.
हा.
तुम्ही जे बोलले ना जरांगे पाटील बागले, कोणीच बोलू शकत नाही, माहिती का? तुम्ही जे बोलली हिंमत नाही साहेब, तुमची दाद दिला पाहिजे. हॅलो.
ठीक आहे ना. ठीक आहे.
म्हणून तुम्हाला म्हणतो, तू मादरचोद होते, तू हलकटे मादरचोद. हॅलो.
हा हा.
हा, मादरचोद होते तू आशिष जयस्वाल, तू बेंचोत काय ना म्हणलं रे? मराठा समाजाच्या एवढ्या मोठ्या नेत्यावर आरोप करतो तू. इतकी गाणं भरली तुझी. हॅलो.
हा हा.
इतकी गाणं भरली की तुझी, म्हणजे आता कसं बोलत का? अहो, शिंदे साहेब जरांगे पाटील पाटील बोलतात, तू इतकी मंत्री झाली, इतकी मंत्री.